नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रेसिपी तर पाहणारच आहोत, पण त्याचबरोबर आज मी तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारणार आहेत. म्हणजेच आज आपल्या चॅनलमध्ये थोडेसे मी बदल केले ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपल्या चॅनलवरती बरेचसे नवीन सदस्य झालेले आहेत, बऱ्यापैकी सबस्क्रायबर वाढलेले आहेत. याचा अर्थ तुम्हाला बऱ्यापैकी माझ्या रेसिपी आवडतात. तर त्यामध्ये मी आज थोडासा बदल केलेला आहे. तर पूर्वी काय व्हायचं की मला जेव्हा जमेल तेव्हा मी रेसिपी बनवायचे, जमेल तेव्हा टाकायचे. तर त्या रेसिपींना, त्या व्हिडिओला एक वेळ नव्हती, केव्हा मला जमेल तेव्हा मी टाकायचे. पण आजपासून इथून पुढे मी तुम्हाला वेळेत रेसिपी दाखवणार आहे. तर आठवड्यातून 3 रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यात रविवार असेल, बुधवार असेल आणि शुक्रवार असेल, तर या 3 दिवशी मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर त्या 3 दिवसांपैकी रविवारी मिलेट्सची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी मी दर रविवारी दाखवणार आहे. आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये मिलेट्स खाणं खूप गरजेचं आहे. तर मिलेट्स म्हणजे नक्की काय, तर मिलेट्सला मराठीमध्ये तृणधान्य किंवा भरडधान्य असं म्हणतात. तर ही तृणधान्य कोणती आहेत ते मी तुम्हाला सांगते. जेवढी मला माहीत आहे ती धान्य जेवढी आपल्याकडे सहज मिळतात ती धान्य अगोदर मी तुम्हाला सांगते. तर पहिलं म्हणजे ज्वारी सगळ्यांकडेच असते, सगळ्यांच्याच घरामध्ये असते. ज्वारी, बाजरी, नाचणी, भगर आणि राळ्याचे तांदूळ आणि त्याचबरोबर राजगिरा, हे 6 तृणधान्य म्हणजेच मिलेट्स आपल्याला सहज आपल्याकडे मिळतात. पण 2 तृणधान्य असे आहेत की ती सहज आपल्याकडे मिळत नाहीत. तर एक आहे कोडो मिलेट्स आणि फ्रोसो मिलेट्स. याला मराठीमध्ये काय म्हणतात हे मलाही माहिती नाहीये. तर तुम्हाला जेवढं मला माहिती होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही ऑनलाईन सुद्धा या सगळ्या वस्तू, ही सगळी धान्य मागवू शकतात, ती सहज तुम्हाला ऑनलाईन मिळून जातील. तर आजपासून मी तुम्हाला या धान्यापासून, या तृणधान्यापासून वेगवेगळ्या रेसिपी दाखवणार आहे. यामध्ये खूप पौष्टिक अशा रेसिपी असतील, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर असे तृणधान्य किंवा ही हलकी, तर ही तृणधान्यामध्ये म्हणजे काय, नक्की काय आहे, ही तृणधान्य ग्लुटन फ्री आहेत, म्हणजेच ही पचायला एकदम हलकी असतात. तर असे जर पदार्थ आपण खाल्ले तर एकदम अगदी हलकं फुलकं, आणि आपल्याला आजच्या जगामध्ये पाहिलं गेलं बऱ्याच लोकांचं वजन खूप वाढतंय, तर त्याचं कारण हेच आहे, मैद्याचे पदार्थ, गव्हाचे पदार्थ असं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेवन केलं जातंय. तर आज आपण ही तृणधान्य वापरून वेगवेगळ्या रेसिपी बनवूया.
आणि सगळेजण स्वस्थ राहूया, आनंदी राहूया. तर आज मी तुम्हाला याच तृणधान्यापासून म्हणजेच आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठापासून एकदम मस्त चविष्ट असं सूप कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, चविष्ट आहे, एकदम प्यायला मस्त लागते. या अगोदर तुम्ही आंबील पिला असाल पण ज्वारीचं सूप कधी पिलात का? तर एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यापुढे सुद्धा मी तुम्हाला अशाच नवनवीन आणि पौष्टिक रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचं सूप करण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आहे कोबी, ढोबळी मिरची, गाजर, कांदा आणि मटार घेतलेला आहे. अर्धी हिरवी मिरची बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा आलं खिसून घेतलंय आणि एक चमचा लसूण चिरून घेतलेला आहे. आणि इकडे आपल्याला फोडणीसाठी चमचाभर तेल लागणार आहे. आणि इथे मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, म्हणजेच साधारण 3 चमचे एवढं हे पीठ आहे. कोथिंबीर अगदी चिमूटभर आपल्याला काळी मिरी पूड लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे ज्वारीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि चमच्याने हलवून यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून आपल्याला याचं छान असं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं गुठळ्या विरहित हे पीठ भिजवून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. अशा पद्धतीने हे ज्वारीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवूया, त्यामध्ये अगदी चमचाभर यामध्ये तेल घालायचं आहे. सूपमध्ये जास्ती तेलाचा वापर करायचा नाही. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये सुरुवातीला लसूण घालूयात, त्याचबरोबर आलं घालूयात आणि हिरवी मिरचीचे तुकडे, अर्धी हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. आता हे थोडंसं आपण परतून घेऊया. आता आपण यामध्ये कांदा घालूयात, त्याचबरोबर मटार सुद्धा घालूयात. हे थोडंसं परतून घेऊया. आता आपण यामध्ये गाजर घालूयात व ढोबळी मिरची घालूयात. ज्या भाज्या थोड्याशा कडक आहेत त्या अगोदर घालायच्या आहेत आणि थोड्याशा परतून झाल्यानंतर यामध्ये पत्ता कोबी घालायचा आहे.
या भाज्या आपल्याला जास्त परतून घ्यायच्या नाहीत, अगदी थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत नॉर्मल. या भाज्यांमध्ये थोडासा क्रंचीनेस राहिला पाहिजे, म्हणजे ते सूपमध्ये खायला खूप मस्त लागतात. आता या भाज्या थोड्याशा परतून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये कोबी घालूयात. यामध्ये तुमच्या आवडीनुसार आणखी भाज्या घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात किंवा मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आज आपण एकदम पौष्टिक असं सूप बनवतोय. एक मिनिटभर या भाज्या सगळ्या मी परतून घेतल्या. आता आपण यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ आणि थोडीशी काळी मिरी पूड. यामुळे सूपला या खूप मस्त अशी चव येते. हे छान मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. इथे आपल्या एक मिनिटभर भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. सुरुवातीला मी 2 ग्लास पाणी घालणार आहे. हे मिक्स करून घेऊया आणि या पाण्याला आता उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एकदम बारीक गॅसवरती 2 मिनिटं या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. 2 मिनिटे झालेली आहेत आणि या भाज्या छान शिजलेल्या आहेत. असं झाकण ठेवून भाज्या शिजवून घेतल्याने काय होतं, या भाज्यातला पूर्ण अर्क या पाण्यामध्ये उतरला जातो आणि आपल्या सूपला मस्त आणि चविष्ट अशी चव येते. तर इथे आता आपल्याला यामध्ये ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर आता आपण हे भिजवून घेतलेलं जे ज्वारीचं पीठ आहे ते एका हाताने यामध्ये घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने असं एकसारखं ढवळत राहायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळी झाली नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित ढवळून घेऊया आणि जोपर्यंत या सूपला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे. तुम्हाला इथे मी एक टीप देईन, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं सूप खूप घट्ट झालंय किंवा पातळ झालंय तर या ठिकाणी तुम्ही थोडंसं पाणी गरम करून यामध्ये घालू शकता किंवा खूप पातळ झालं असेल तर आणखी थोडंसं पीठ तुम्ही यामध्ये भिजवून घालू शकता. आणि मिठाचं प्रमाण पाहायचं असेल तर जेव्हा हे सूप पूर्ण शिजेल त्यावेळेस तुम्ही थोडंसं चाकून पहा आणि नंतर यामध्ये मीठ थोडंसं घातलं तरीही चालेल. तर इथे आता आपण याला उकळी काढून घेऊयात. इथे आपल्या सूपला छान उकळी आलेली आहे, पण हे सूप आणखी तयार झालेलं नाही, तर आपल्याला 2 मिनिटे हे परत शिजवून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठाचा जो कच्चा वास असतो तो निघून गेला पाहिजे, म्हणून आपल्याला हे सूप आणखी 2 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे.
जवळजवळ 2 मिनिटे झालेली आहेत आणि आपलं सूप चांगलं शिजलेलं आहे. यामध्ये ज्वारीच्या पिठाचा अजिबात वास येत नाही आणि तुम्ही पाहू शकता याचा थिकनेस एकदम घट्ट दाटसर असं हे सूप आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात. इथे मी तुम्हाला एक प्रमाण सांगते, तुम्हाला परफेक्ट पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण मी सांगते. तर 2 ग्लास जर तुम्हाला सूप बनवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही 2 चमचे फक्त ज्वारीच्या पिठाचा वापर करा, म्हणजे तुमचं सूप एकदम घट्ट होणार नाही किंवा ते थंड झाल्यानंतर अगदी लगदा झाल्यासारखं होणार नाही. तर ही एक टीप लक्षात ठेवा, 2 ग्लाससाठी 2 चमचे ज्वारीच्या पिठाचा वापर करायचा आहे. चमचे थोडेसे मोठे असावेत, मीडियम असावेत किंवा तुम्हाला जर सुपाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची असेल तर मगाशी तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, जर सूप खूप पातळ वाटत असेल तर त्यामध्ये आणखी थोडंसं ज्वारीचं पीठ ओलं करून घालू शकता किंवा खूप घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून घाला. अशा पद्धतीने मस्त असं पौष्टिक ज्वारीच्या पिठाचं सूप आपलं तयार झालेलं आहे. एकदम चविष्ट व पौष्टिक ज्वारीच्या पिठाचं सूप आपलं तयार झालेलं आहे. या अगोदर तुम्ही ज्वारीच्या पिठाचं आंबील पिला असाल, पण अशा पद्धतीने सूप कधी पिलात का ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर मिलेट्सची आज आपली पहिली रेसिपी आहे. आजपासून आपण आठवड्यातून एक मिलेट्सची रेसिपी दाखवणार आहोत. तर आज मी तुम्हाला एकदम सोपी आणि एकदम पौष्टिक अशी रेसिपी दाखवलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.